काही दिवसांपूर्वी मनसेच्या कार्यकर्त्यांनी राज ठाकरे यांच्या टीका करणाऱ्या आमदार अमोल मिटकरी यांची अकोल्यात गाडी फोडली होती. यानंतर या प्रकरणातील मनसेचा पदाधिकारी जय मालोकार यांचा हृदयविकाराने मृत्यू झाला होता. या दरम्यान त्यानंतर काही दिवस आमदार अमोल मिटकरी याविरुद्ध मनसे असा संघर्ष पाहायला मिळाला होता. यावेळी अमित ठाकरे यांनी मृतक जय मालोकार यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली होती. या दरम्यान आज अकोल्याच्या दौऱ्यावर असलेले मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही आज मृतक जय मालोकार यांच्या उमरीतील निवासस्थानी जाऊन मालोकार यांच्या कुटुंबियाची भेट घेतली. यावेळी त्यांनी कुटुंबियाशी बोलताना संवाद साधला.
अरे, अटॅक आला.
नाही, असं काहीच नव्हतं. छाती दुखतच नव्हती त्याची दोन तीन दिवसापासून आहे ना, कधीच नव्हती दुखत.
मग?
घरून गेला फक्त आणि बस. काय झालं आम्हाला काही माहीत नाही.
उलटी केली त्यांनी. उलटी केल्यानंतर मग खरबुजा भात खाल्ला होता म्हणे सकाळी, तर हायपर ॲसिडिटीसारखं वाटतंय म्हणे. तो स्वतः मेडिकलचा स्टुडंट होता आणि म्हणे मी परभणीला गेलो होतो म्हणे, तिथे असा त्रास झाला होता.
हम्म.
म्हटलं ठीक आहे. मग त्यानंतर आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो.
हम्म, मग?
दवाखान्यात एकदम हसत खेळत आला तो. तिथे आतमध्ये आल्यानंतर ई सी जी काढल्यावर डॉक्टरांनी सांगितलं की सी.
मग ह्या काय म्हणतात?
काहीच नव्हतं प्रॉब्लेम त्याला. घरून गेला तर चांगला गेला दीड वाजता आणि नंतर चार आम्ही जेव्हा हॉस्पिटलला गेलो तेव्हा तो गेलेलाच होता. फक्त माझी आई माझी आई आहे का म्हणून असा कळकळ विनंती आहे की त्यांना न्याय मिळावा.
आई, कसं आहे तुम्हाला सांगतो, डॉक्टर रिपोर्टप्रमाणे जर समजा त्याला अटॅक आला असेल,
हा ना, मग रिपोर्ट वाचा ना.
हा, मग रिपोर्टमध्येच दिलेलं आहे.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.